तर गाईज आता आमचं शूट सुरू आहे. धुणं धुणं धुवायचं तुम्हाला दिसेल व्हिडिओ थ्रू, मज्जा येणार आहे. बघा धुवायला बसली. चला आता शूट करतो पटपट आम्ही. आणि इकडे ते हे दे टावेल घेतो मी, टावेल हातात. आता इथं आमचं शूट सुरू आहे आणि बघा केसावाली पोरगी बनणार आहे.
लवकरच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे.
लवकरच बघायला मिळणार. पटपट आता आम्ही शूट करतो. बघा आता एक केसावाली मुलगी बनलाय आणि काय काय मज्जा होत्या बघा. चला काय कसं याला बघा की ऍक्टर आला, ऍक्टिंग बघा कसं करते बघा आमचा ऍक्टर. ड्रेस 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 टोपी घालून आलाय. हे पकड, ऍक्टिंग करून दाखवते. धडकन किती पाहू का रे चावतोय? हा काय केले? ए सोड, अरे रे सोड, हे सोड के, चावू नको. याला काय झालं रे? माझ्या माग का लागलाय? हा हे सोड की. So hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज. तर आता मी बसलो जेवायला आणि आत्ता आम्ही शूटमधनं बसलो, कारण की मी शूट करत होतो, तुम्ही बघितला आमचं माझं आणि अतुलचं शूट चालू होतं, कारण की त्यांना जायचं आहे शेतात आणि मम्मीची पण धावपळ सकाळी लवकर जायसाठी. आम्हाला पटपट जेवण बनवलं आणि आता जेवण दिलं. आता मला ए थांब हात घालाय नाही, एकदम हात घालतो बघा असं, ती चार ती चार करतोय असं. कसं कसं ती चाम. आणि त्याचं कसं असते माहिती आहे काय, त्याचं ती डायरेक्ट आमटीत हात, भातात हात, डायरेक्ट ती त्याचं असं, वरण नाही ती असं नाही, ती असं आहे. ए थांब थांब बसू नको, 2 मिनिट थांब इकडे, तू मला जीव दे शांत. तुझ्यासाठी मम्मी ना तयारी ठेवली ना. जेवणामध्ये मला काय दिले बघा, दही आहे, चटणी मी घेते थोडीशी, मला पाहिजे होती. आणि आत्ता ताजा ताजा खरडा बनवला एकदम मस्तपैकी तो, आणि आमटी, परतलेला राईस, रोटी. ए तू नको दाखवू, मी दाखवतो रे, तू नको. चालू झालंय शूट आणि आम्ही रेडी झालोय शूट करायसाठी. इकडे बघा, इकडे एक भूत तयार झाले मेकअप लावून. तर चला आता आम्ही इथे शूट घेतो. आज इकडे बस सेटअप केला, ह्या साईडला लाईट वगैरे सगळ्या लावल्या. सो आम्ही आज काय बाहेर गेलो नाही, सो घरीच शूट करणार आहे. चला आता वाजल्यात 3:30. आम्ही लागलेलो किती वाजल्यापासून?
12.
12पासून लागलेलो, आत्ता शूट झाला. मस्त वाटलं आज खूप, म्हणजे खूप दिवसानंतर घरात शूट झालं.
कालच करणार होतो आपण शूट, पण
काल करणार होतो पण मार्केटला बाहेर जायचं, जरा थोडी तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळं आरामच केला. आणि बाहेर जाऊन आलो त्यामुळे थकवा पण होता, त्यामुळे लगे आरामच केला.
आरामच.
सो आज आम्ही लागलो शूटला सकाळी 12, दुपारी 12 वाजता लागलो, ते आत्ता कंप्लीट झाले, 3 3:30 वाजल्या. सो आता लवकरच व्हिडिओ पण येतील तुमच्यापर्यंत.
पोरांची शाळा सुटली बघा, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार.
होय, आता उन्हाळा सुरू आणि आणि महत्त्वाचं म्हणजे आज म्हणजे 2-3 दिवस झालं कडक ऊन चालू झाले है ना.
मज्जा. हो मग काय, काल आम्ही बाहेर गेलो मस्तपैकी असं हे काय वॉटर, नारळ पाणी पिलो, लय भारी वाटलं.
नारळ पाणी
तुम्ही पण पित जावा नारळ पाणी.
आणि चांगलं असते.
आता उन्हाळ्यात हे असतंय, म्हणजे चांगलं असतंय उन्हाळ्यात प्यायला.
आणि आता 2-3 दिवस झाले थंडी पूर्ण सकाळची बंद झाली आहे.
कमीच झाली.
नाहीतर सकाळी थंडी फुल असायची, एकदम जास्त थंडी असायची. आता थंडीच नाही, आता ऊन जास्त लागायला लागले. एवढं ऊन लागलं आम्हाला की आता खतरनाक, म्हणजे जे उन्हाळ्याचं ऊन असते तसं.
ते चटके लागत होते आणि त्यात आम्ही चप्पल पण घालून नव्हतो गेलो.
हां, चप्पल पण घातलं नव्हतं आणि जसं उन्हाळ्याचं ऊन लागते ना सेम तसं. तर आमच्या इकडे तर थंडी कमी होत चालली आणि उन्हाळा सुरू होत चालला आहे. तुमच्या इकडे तुम्ही कुठून कुठून बघताय तुमच्या भागात
तुमच्या भागात पण कुठे थंडी, कुठं कुठं चढ उतार, थंडी उन्हाळा, थंडी उन्हाळा चालू आहे ते नक्की सांगा.
सांगा आम्हाला. उन्हाळा सुरू झाला की नाही नक्की सांगा. आणि असू दे सोडा, उन्हाळा सुरू झाला तर मस्तपैकी थंड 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 कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक नुसतं वळायचं, जास्त नाही पण थंड सरबत वगैरे. आणि मेन म्हणजे मला उन्हाळा जास्त आवडते म्हणजे फक्त आणि फक्त एका गोष्टीसाठी, ते म्हणजे आंबा, आंब्याचा रस.
आंबा, आंब्याचा रस, मस्तपैकी मटन चिकन काला करून आणि रस, मस्त दोन भाकरी अशा काला करायच्या, मस्त रस्सा बघा पीस
अरे बापरे, गेल्या हा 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 आणि आमरस. अग तू मटणाचा रस्सा सांगायला, मी आमरस म्हणाले.
आणि मस्त एक एक घासात
तर आंब्याचा रस आम्ही <laughs> खावले मटणाचा आणि
आंब्याचा रस. तुम्हाला पण आवडतो का आंब्याचा रस? मस्त असं काला एक घास खायचा,
आणि रस प्यायचा. हां, खायचा आणि रस प्यायचा, एकच नंबर मजा येते.
रस प्या, एकच नंबर.
आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगतो, आंब्याचा रस आम्ही एवढं बनवून ठेवतो घरात फ्रीजमध्ये, असं 3 टाईम जस्ट
3 टाइम पितोय आम्ही. डॉक्टर कसं सांगतात, सकाळ दुपार संध्याकाळ, तसं
गोळ्या खायचं तसं आम्ही पेल्या पेल्यात मस्त सगळेजण रस गेले. आणि असं हां तू घेतलायस परत तिसऱ्या टायमालाच हां असं भांडणं पण होत्यात, आता नाही घ्यायचं.
दमकार. <laughs> आता नाही घ्यायचं, भांडण होत्यात भांडण.
आणि मम्मी म्हणते हां चला कोण नाही पिला, हां अनन्या तू सकाळी पिली नव्हतीस ना, तर आता तुला 2 पेल.
हात वर करा आणि मग सगळे बघत राहणार काय, सगळे बघणार. अनन्या पिली नसली आणि ती जर म्हणली की मी थोड्या 5 मिनिटांनी पिणार आहे, बाकीचे सगळे पिऊन बसलेले असतात.
मग मला लय मनाला लागणार काही मी आधी पिऊन बसले असते.
मग मी एकटे त्यांच्या पुढे जाऊन असं.
हळूहळू. आणि ही कशी आहे लय मुद्दाम करते, म्हणजे आमच्यासोबत पेत नाही, एक तर कामात असल्यामुळे पेत नाही आणि मुद्दाम पेत पण नाही, नंतर प्यायसाठी जास्त तसं करते. आणि मग मला आंब्याचा रस मग
जास्त नाही, आई सगळ्यांसाठी बरोबर काढून ठेवत असते मापात, सगळ्यांना सारखं.
काढून ठेवते बरोबर. सो आंब्याचा रस तुम्हाला मला आवडते की नक्की सांगा,
पण होतात का अशा आंब्याच्या रसावरून भांडणी जशा आमच्या घरात होतात तशा? कमेंटमध्ये नक्की सांगा.
तसं सांगा. आणि तुम्हाला सांगतो, गेल्या वेळी आम्ही गेल्या उन्हाळ्यात एक पूर्ण पावसाळा येऊन त्या आंब्यात पूर्ण पावसाळा येऊसपर्यंत रस करतच होतो.
एक पण दिवस सोडला नाही.
हां, एक पण दिवस सोडला नाही, रोज आणायला लावत होतो पप्पाला.
3-4 महिने.
ह्यावेळी तर मी म्हणते 2-2 पेट्या एका दिवसात, सकाळी एक पेटीचा रस, संध्याकाळी एक पेटीचा रस.
बाबा तेव्हा कामावर होते तेव्हा पेटीच्या पेटी घेऊन यायचे.
आता आम्ही जाऊन आणणार, आता आम्ही जाऊन 2-2 पेट्यांना, एक सकाळी पेटीचा रस, एक संध्याकाळी पेटी, रोज असेल, रोज खाऊन पोट बिघडायचं, पण जास्त पेणार जेव्हा कारण हे नंतर डायरेक्ट मिळते पुढच्या उन्हाळ्यातच. आणि माझा वगैरे तसले काही उपयोग नाही आहे नाही, ते काय लिक्विडचं बनवलेलं असते, ते पावडरचं वगैरे, ते काय ओरिजिनल आंबा नसते
नाही, आपण बाहेर गेल्यावर काय तसलं काही पित नाही. पिलो तर फक्त ज्यूस, हा आपलं काय म्हणतात त्याला, उसाचा रस.
तसलं आहे. ज्यूस, फालुदा आणि उसाचा रस. हा, उसाचा रस तर जास्त पिते आम्ही, कारण की ते नॅचरल असते आणि उन्हाळ्यात ते पण मजा येणार आहे.
उसाचा रस.
सो आता आम्हाला उन्हाळ्यात एक अजून एक मोठा टास्क आहे की शूटला आम्हाला लवकरात लवकर निघायला पाहिजे, कारण की
नाही पण शूट असलं ना उन्हाळा कसा जाते काय कळत नाही.
कळत नाही, बाहेर ऊन बिन काय लागतच नाही, शूटच महत्त्वाचं असते.
का लागत नाही? कारण मोठी मोठी झाडं असतात, झाडे लावा, झाडे जगवा.
आणि आम्हाला शूटमध्ये आम्ही असतोय, शूटमध्ये असतोय, त्यामुळं पटकन आम्हाला ते एक एक शूट कंप्लीट करायचं असते, त्यामुळे उन्हाचं काही एवढं भास नाही लागत. मग नंतर आम्ही सगळं उन्हाचं ते थंड कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक पिऊन जरा ऊन घालवते आम्ही, <laughs> असं करते. सो चला तर आता आपण आराम करू आणि तुम्हाला दाखवतो काय काय होते. सो है की नाही, बघत राहा कंटिन्यू. चला आता आम्ही
चला थोडं रेस्ट घेतो. <laughs> 4 1 2
有人，
1 2 3 4.
गाईज, हे कागद बघितला तुम्ही, हे कागद आहेत इलायचीचे. तर इलायचीचे पावडर बनवल्या मम्मीनं आणि प्लस इलायची पावडर कशात टाकले तर हे आहे हळूची खीर. तिकडे चहा ठेवला आहे, लई दिवस झाला हळूची खीर पेली नव्हती म्हणून मम्मीला बोललो होतो मी कर, तर हळूची दुधातली खीर बनवल्या, ते आम्ही नंतर पेताना तुम्हाला दाखवतो. फायनली रेडी व्हायला लागले आपला मस्तपैकी पुलाव, मसाले भात आणि काय म्हणतात मसाले भात.
मसाले भात.
तर इथं मेहनत सुरू आहे मसाले भात बनवायची, जागाच नाही एवढं.
त्यात जागाच नाही आता म्हणून कुकरचा टोपणच लावलं नाही मी अजून.
अरे बापरे, ती कुकरच्या टोपणासाठी थांबल्या.
有人，
सगळेजण पार्टी करायला बसलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. पुलाव झालेला आहे, मम्मी वाढायला सगळ्यांना आणि इकडे आम्ही बसलो. आता इथं मी बसणार आहे, माझी प्लेट पण आलेली आहे. सो विहान तुम्हाला सगळ्यांना कायम बायस करतोय है ना. तर सिया इथं स्टडी करायला, सिया नंतर जेवणार आहे. तो आम्ही सगळेजण एन्जॉय करतो, तुम्ही पण या जेवायला. आता हे यार जेवल्यात आणि आता मस्तपैकी हळूची खीर बनवली होती मम्मीनं, ते प्यायल्यात.
हा.
मी पोट भरून, अरे बापरे, अगं सकाळी माझ्या आमटीत असंच घातले हात,
सगळ्यात आमचीच हात घातला.
होय दाखवूचपर्यंत, त्यामुळे हे अजिबात नाही ती घालते आता डायरेक्ट. आणि सो गाईस इथं बघा अनन्या पण प्यायला लागल्या आणि मम्मी पण.
मस्त झालं.
चला हां
या हळूची खीर प्यायला
गरम गरमच मजा येते प्यायला.
मस्त लागते. हा चला होय.
होय काय, मला गार आवडते म्हणून मी उद्या प्याना,
थंडीच्या दिवसात हळूची खीर प्यायची असते, हे हाडांसाठी चांगलं असते आपल्या.
तर त्यामुळं आता हळूची
हा.
खीर एन्जॉय करतो आम्ही. आणि तुम्ही पण बनवून प्या, हेल्थसाठी चांगले, हाडांसाठी चांगले आणि टेस्टला पण एक नंबर लागते. आणि सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि सिया काय म्हणते,
आणि काय हा म्हणतोय आत्ता नाही पिणार, सकाळी गार झाला मला पिणार.
आज सांगायला मी उद्या पेणार आहे, ह्यांनी तेवढे आता प्यायला. चला गाईज, बाय, गुड नाईट.